राम राम बदामा.
मी बदाम आहे का?
माझं नाव सुदामा आहे का?
आता तुझ्या नावाची मला माहिती आहे का?
माझं नाव माहिती नाही?
नाही.
माझं नाव नार्या आहे, नार्या.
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 फक्त दोन अक्षर.
हा.
नार्या.
हा.
इकडे जा रे नार्या, हाटलीवर जाणाऱ्या, हे खाणाऱ्या, पावडे भजे.
होय. हा.
अरे मित्रा नार्या.
काय रे म्हणे मागली बायको ना पोऱ्या.
तुझ्या मागची बायकोचा पोरगा आहे मी.
माझं नाव नार्या आहे का?
आता एवढ्याच बोलला तू.
वामन काय फिल्मी दुनिया.
फिल्मी दुनिया म्हणजे?
हा. दिलीप कुमार.
दिलीप कुमार. हा हा, किती गोड नाव आहे रे तुझं.
ए,
अरे मित्रा दिलीप कुमार.
काय रे म्हणा भीमराव चव्हाण.
मूर्ख करता. अरे आपल्याला कुंजवनाच्या ठाई जायचं, 350 किलोमीटर इथून.
अरे बापरे, मला मासा मासा बांधली होती रे.
अरे आपण देवे इथं गुप्त होऊ, तिथे निघू. आओ मेरे पीछे पीछे.
अरे मासाना बाहेर कोण काळजी राहणार तर कोण काय करणार.
याला म्हणावे कुंजवन.
अरे वा, काय कुंजवन आहे भाऊ.
काय कुंजवनाची शोभा, जसं काय इंद्र भवनम.
वा वा वा. जसं काही उंदराचे भाऊ म्हण.
इंद्र.
हा भाऊ ना.
आजूबाजूला दोन कळंबाचे झाडे, एका झाडावरती तू चढ, एका झाडावरती मी चढतो.
हा. हा. चलेंगा. चल चल.
झाड कसं?
ओय ओय ओय, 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 इकडे.
काय झालं?
मला झाडवर चढता येत नाही भाऊ.
तुला झाडावर चढता येत नाही?
नाही ना.
मला चढता येतं भाऊ.
तुला चढता येई भाऊ.
खबर भाऊ.
तुन माई बकऱ्या चारे भाऊ.
कवाय का भाऊ?
काल ते देखी होती या नदी मा. काय रे एवढा मला हा.
कुपाटीत लपून बस. कुपाटीत लपून बस.
बर.
मी झाडावर चढतो. आली गवळण झाली का?
दाबली.
झाली का?
दाबली.
मेली तर?
देवाला पावले.
वाचली तर?
आपले काम पडी ना.
नको नको.
स्वयंपाक पाणी.
आली आली आली.
आली आली आली.
काय आली?
संडास.
संडासची वेळ आहे का? गवळण येणार.
हा.
ही गती.
तीच ही.
अरे ही गती.
तीच ही.
आपण दोघं एकच शब्दाचा वापर करतोय. काल हिने माझा अपमान केला.
हा.
मला म्हणा कुंजवनात येऊन भेटा.
हा.
आली नाही. अरे दिवसभर उपाशी तपाशी मेलो मी.
नाही. बापरे.
आली नाही. मी आता रागाने बोलतो.
बोल दिले.
अ, बेअकली.
ओ बेअकली.
आत्ता का बोलत नाही?
आते बोल ना.
हे राधा.
सकाळी तर नुसता टंग टुंग कर ती.
कोण रे, कोण?
हा ती ती.
आता का बोलत नाही बोल.
आते बोल.
ए क्या बोलती तू?
क्या मैं बोलू?
सुन.
सुना.
आजीच्या खंडाला.
क्या करू आके मैं खंडाला. अरे नदी में जाएंगे टोचन टाचन करेंगे.
असं आहे का ते गाणं? अरे वहां पे जाएंगे, नाचेंगे, गाएंगे, हेच करेंगे और क्या. का टोचन टाचन करतो?
हा. नाही.
तुला गाणं येत नाही ना?
नाही.
म्हणू नको. हे राधा.
राधा.
अगं जवळ ये, जवळ ये, जवळ ये.
मागे सरक, मागे सरक.
प्रेमाने.
प्रेमाने.
मला एक पप्पी दे.
आता शिलगाय दे रे.
गंगू तारू तुला बेसन.
तुला बेसन मा मन लोसन.
असं आहे का ते गाणं?
बेसन मा लोसन पाहिजे.
तंबू तारून तुझे बेफान, जसा इश्काचा ॲटम बॉम्ब.
अरे मग लोसन मा बेसन पाहिजे ना रे.
हे राधा, तू माझी बायको गुणी.
अहो तुना भडवा धनी.
भोळा धनी, भोळा.
भोळा?
का भडवा धनी?
मला नाही येत रे भो.
हे राधा, बोलत नाही?
बोल ग बोल.
सावन का महीना पवन करे शोर.
भाद्रपद महिना मा कुत्रा करे कुत्रीवर जोर.
असं आहे का ते गाणं? हिरा रे झुमे ऐसे जैसे बलमा नाचे मोर.
बलमा?
का कुत्रावर करे कुत्री जोर?
नाही रे भाऊ.
हे राधा.
राधा.
अगं बोल ग. तुझ्यासाठी वेडा झालो.
मी बी पागल आहे तो.
घरोघरी दारोदारी भटकत फिरतोय.
हा.
बोलत नाही.
बोल ग बोल.
मुझे खत लिखना है, मैं सोचता हूँ ये कैसे लिखूं, मुझे तुमसे मोहब्बत हो गई है.
अरे वा, काय गाणं म्हणस रे तू, एकच नंबर. ए, इकडे मला माहिती बी नाही रे बाड खाऊ. बाडू भाऊ.
का बाड खाऊ?
नाही रे, बाडू भाऊ.
अरे मी एवढा जोर जोरात बोलतो, गाणे म्हणतो, प्रेमात घेतो, तरी ती बोलत नाही. मला माहित आहे.
हा?
आजकालचं जग काही बहीण अक्क्याचं राहिलं नाही.
अक्क्याचं राहिलं नाही.
वाकडं बोट केल्याशिवाय माझा गोळा.
गू निघत नाही. हा, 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 गोळा.
तेव्हा त्या ठिकाणी तुझा समचित भाषात प्रेमाने संस्कृतीमध्ये बायको बोल, बायको.
हा. मग चांगलं कंबर मोडानं काम करा ना काका तू म्हणा.
अरे मी तुझ्या पाठीशी उभा आहे.
साधी जोडी कधी माले.
अरे मी आहे ना.
म्हणजे?
अरे बाबा, त्या बाईने जरी तुला मारलं ना, मी इथंच उभा आहे.
हा. आणि जरी मारता मारता हाडा फाट टाका मग?
तरी सुद्धा जागा सोडणार नाही.
मारता मारता तरी मालिश टाका मग?
इथंच उभा राहणार.
मारता मारता शेलगाई टाका मग?
अरे वा, जाणार कुठं? मित्र आहे मी, इथंच राहणार.
जागा कवा सोडशी?
अरे तू जरी मेला, तुला जरी जाळून टाकलं, 10 दिवस न दावा उदेसू, 11वा रोज न कारण राही, त्या रोज माले पस्तावा होई. नवा कपडा अंगमा घालसू, अंग धुई लेसू आणि वाट देसू, कवाई पहिली पंगत बसत.
हा.
आणि मग माले लडू येईल.
हा. ओ बापरे, असं रडू नको.
हा?
सकाळी मला कुत्रा असं तोंड पाडी पाडी मरी गई.
मी कुत्रा आहे का?
मी अशीच करत होते ते बी.
भाऊ, पंगत बसायला सुरुवात होईनी.
हा.
पहिलीच पंगत मग बुंदी खावायला बसू.
बापरे.
पोट भरी बुंदी खासू, उरेल बुंदी तांब्यामा भरीसन घरले जासू, पोरसले.
बापरे, का रे?
हा?
तुमने तिन्ही बाप बेटा तोंड तर गोड गोड होई जाईल, मग तुमले काही तिखट सवाद.
मग राहत ना कडे.
काय?
चवीन भाजी.
नको रे.
मटणी उसळ.
हा.
वांगण भाजी, शेंगदाणा चटणी.
नाही.
मग काय?
मग तिथून टाकी टाकतो. काय देणार रे?
जा बायको बोल.
बोलू? देख बरं, तुम बोलो सवारी, हा?
अरे बोलने वालों ने बोला है, छाती उसकी, हिम्मत उसकी, अरे हिम्मत है मर्दा, मदद है खुदा, मदद है खुदा.
खेती, किंमत. हगत फिरे खुदा. हा, मदत, मदत. बोलू का मग? डायरेक्ट बायको बोली पडस. देख बरं, पुण्य तू समायले गो.
अरे आहे ना, मी आहे ना.
मार खावाले लय जीव या.
मी आहे ना.
हा, ते पहिले कोण मारले होते काका.
एक बरं.
अरे जा ना.
काय बायको म्हणे बोलू का?
बोल ना.
अहो.
अरे तू बोल ना रे, फटक्यात बोल ना.
बायको.
ओ बाई, काय झालं, काय झालं, काय झालं?
आला न गेला, मला बायको बोलला, याला काही लाज, काही अक्कल?
ओ, 2 मिनिटं ताई, मी तुमच्याबद्दल बोलतो त्याला.
शांत पडो, गोडी.
ओय!
ऐक ना रे, शिवीगाळ करतो का बाई माणसाला? मूर्ख. मी बोलतो तुमच्याबद्दल. अरे नालायक, ओ हरामखोर.
हे करा बाजूला, काय म्हणणार?
अरे तेचले नाही, तुला, तुला लाज वाटायला पाहिजे. अरे परक्याची बाई बेटी, परक्याची स्त्री, तिला बोलावं कसं, चालावं कसं, याची कशी अक्कल नाही? हा, अक्कल नाम शून्य, बोम नाम गुढी पाडवा.
तू काय घे बाबा नावाला? तू चुकू नको.
अरे चुकू नको मन. हा? बाई, एकदम आला आणि आला. अरे, आता तुम्हाला बायको बोलला.
हा.
मूर्ख आहे तो.
आणि तिले बी दंड बाकी
ओ बाई, की तो आहे ना, एक नंबरचा नालायक आहे, नालायक. आवाज बंद कर, लात मारीन, दात पाडीन, हातात देईन, मूर्ख कोणीकडचा. मारू? अजून मारलं नाही तुला. मूर्ख कोणीकडचा. गेला आणि गेला, आता खांद्यावर हात ठेवला.
हा.
मग तुम्हाला बायको बोलला.
मग?
बाई, मी तसा नाहीये, मी शांत स्वभावाचा आहे, मी बाईचा आहे.
हा, अहो, बाईचा आहे.
हा.
आणि मी गोडीचा आहे.
नालायक. अरे बरं झालं ती मुलगी शांत स्वभावाची आहे. अरे पर स्त्री माते समान, तन मन गौ समान, पर स्त्री आली समोरून, तिचे धरावे दोघी
चरण.
ए!
पाय ना आता, पाय, पाय.
चरण. खाली ना, वर नको ना. नाही तर जेना बी पुरा तो बी टाकस ना.
एक लात मारीन, हातात देईन, मूर्ख कुणीकडचा. लुगाड बेटा. एकदम गेला नाही गेला.
हा.
येडा आहे तो, ते नादी लागत नाही. अक्का, मला अजिबात संताप नाही.
हा?
पहिलेपासून एकदम गरीब माणूस आहे.
नादान आहे म्हणा, नादान, बशी बशी हागस म्हणा.
हा, बशी बशी हागस भाऊ. आणि मी उभं उभं फेकस. आणि सर्वच बशी हाकतस ना रे काका.
अरे पिंट्या आहे म्हणा.
हो ना.
सोली सोली खास म्हणा तो.
केस ओली खास भाऊ. मी अक्क पसाडलेस. बाई, ते नादी लागू नको, तो मूर्ख माणूस आहे. बाई, मी एकदम गरीब माणूस आहे.
बरोबर.
मी एकदम माणूस चांगला आहे. हो, मी कोणा नाव लेत नाही बाई.
हा.
काय रे?
आवरा, आवरा.
ताई, ओ ताई, माल काय तुमच्याजवळ?
दूध आहे.
दुधाचा भाव?
100 रुपये लिटर.
ओ, कधी विकला होता?
तुम्ही कधी घेतला होता का?
घेता घेता आम्ही सफेद नाही, काय होई की?
काय ती सफेदी?
काय ती सफेदी? खाली उतर.
खाली उतरत नाही.
उतरा ना.
उतरत नाही.
थोडस.
नाही.
एकदम थोडं सरका.
नाही, नाही, उतरत नाही.
सरकत नाही?
नाही.
आम्ही बी चढतच नाही.
ओय!
पैसा, पैसा.
मग काय बोला ना.
हो बाई, एक काम करा.
हा.
ते माठवरलं फडकं काढले.
बर.
हा, मालाची चौकशी कर.
वाण दिले नाही आपले. एक काम कर, अरे काही फडकं काढ. तू एक तू एक काम कर आता, हे. ती पोरनी पडक काढ. तू एक काम कर, पचकनी बोट घाल.